शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाला नेमकं कोणतं खत फायदेशीर ठरू शकतं किंवा कोणतं खत भारी आहे हे मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, तसा विचार जर केला तर सगळेच खतं आपल्या पिकासाठी भारी असतात, परंतु नेमकं योग्य टायमाला आपण योग्य खत तिथं वापरणं तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकाला ते जी खतं आहेत तर ते पुरेपूर फायदेशीर ठरणार आहेत. मित्रांनो, योग्य टायमाला म्हणजे कोणतं, आपल्याला आता समजा हे कापूस पीक आहे तर याच्या सुरुवातीच्या काळात आपल्याला योग्य खत वापरणं गरजेचं आहे. नंतर याला ज्यावेळेस पात्या लागतील त्या टायमाला वेगळं वेगळं खत वापरणं गरजेचं आहे आणि याला बोंडं लागतील तर त्यावेळेस वेगळं खत वापरणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या मनामध्ये खताबद्दल कुठलाही प्रश्न उरणार नाही आणि तुमच्या तुम्ही तुमच्या पिकाला योग्य खत योग्य टायमाला तिथं शंभर टक्के वापरणार आहे. मित्रांनो, खताचे तीन प्रकार आहेत महत्त्वाचे. एक तर म्हणजे सिंगल खत आहे, दुसरं म्हणजे संयुक्त खत आणि तिसरं म्हणजे मिक्स खत आहे. आता सिंगल खताचा जर विचार केला तर ही जी असे खतं असतात याच्यामध्ये फक्त आपल्याला एकच अन्नद्रव्य पाहायला मिळतो. जसं की आपण विचार केला तर युरिया किंवा शेतकरी मित्रांनो एम ओ पी पोटॅश किंवा शेतकरी मित्रांनो एस एस पी, हे जे तीन खतं आहेत तर हे तिन्ही खतं सेपरेट सेपरेट आहेत आणि प्रत्येक कोणत्याही खतामध्ये युरियामध्ये नत्र आहे फक्त, सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये स्फुरद आहे फक्त आणि एम ओ पी पोटॅशमध्ये फक्त पालाश आहे. तर हे एकच खत टाकलं तर एकच अन्नद्रव्य आपल्या पिकाला भेटणार, एवढं लक्षात घ्या. त्याच्यानंतर संयुक्त खताचा जर विचार केला तर याच्यामध्ये दोन प्रकारचे अन्नद्रव्य एकत्र केलेले असतात. जसं डी ए पी झालं, दोन किंवा तीन अन्नद्रव्य एकत्र केलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि याच्या ह्या खताचा अजून एक वैशिष्ट्याचा जर विचार केला तर याच्या प्रत्येक दाण्यामध्ये जे काही समजा आता डी ए पीचा जर विचार केला तर डी ए पीमध्ये दोन अन्नद्रव्य आहेत, जसं आपल्याला नत्र आणि ज्याला आपण स्फुरद म्हणतो, तर हे दोन अन्नद्र अन्नद्रव्य आहेत. आणि संयुक्त खतामध्ये शेतकरी मित्रांनो जर विचार केला तर संयुक्त खताच्या प्रत्येक दाण्यामध्ये म्हणजे आता जर डी ए पी असेल किंवा पंधरा पंधरा असेल किंवा कोणतंही खत असू द्या तर त्या संयुक्त खताच्या प्रत्येक दाण्या दाण्यामध्ये एक दाण्यामध्ये सुद्धा आपल्याला जे काही दोन अन्नद्रव्य तिथं पाहायला मिळत असतात, तर त्या खतांना संयुक्त खतं म्हणतात. किंवा तीन अन्नद्रव्य सुद्धा एकाच दाण्यामध्ये पाहायला मिळतात. म्हणजे संयुक्त खताचा एक जरी दाणा आपल्या पिकाच्या मुळापाशी जर गेला तर त्या दाण्यामार्फत आपल्या पिकाला तीन प्रकारची किंवा दोन प्रकारचे अन्नद्रव्य भेटणार आहेत. जसं आपण बारा बत्तीस सोळाचा जर विचार केला तर एन पी के तीनही अन्नद्रव्य त्या खतामध्ये असतात. म्हणजे संयुक्त खताचा एक जरी दाणा आपल्या पिकाच्या मुळापाशी गेला तर नायट्रोजन, स्फुरद आणि फॉस्फरस तीनही अन्नद्रव्य बारा बत्तीस खत जे सोळा आहे खत आहे तर याच्यामार्फत आपल्या पिकाला तिथं भेटणार आहेत. आता पुढचं जे खत आहे तर ते म्हणजे मिक्स खत. मिक्स मिक्स खत म्हणजे काय, दोन प्रकारचे जे अन्नद्रव्य आहेत तर ते एकत्र केलेले असतात. म्हणजे शेतकरी मित्रांनो आपण त्याचा विचार केला तर वेगवेगळे खतं उपलब्ध आहेत, जसं दहा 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 किंवा शेतकरी मित्रांनो चौदा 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 हे जे खतं आहेत तर याच्यामध्ये दोन किंवा तीन प्रकारचे अन्नद्रव्य मिक्स केलेले असतात. मिक्स म्हणजे कसं शेतकरी मित्रांनो, हे पहा, हे नत्रचं दाणा आहे, हा स्फुरदचा दाणा आहे किंवा शेतकरी मित्रांनो हा पोटॅशियमचा दाणा आहे आणि हे दाणे मिक्स केलेले असतात असे थोडक्यात त्या खतामध्ये. आणि थोडक्यात आपल्या कपाशीच्या किंवा कोणत्याही पिकाला पिकाच्या मुळापाशी जर एक दाणा पडला तर त्याच्यातून फक्त हे एकच अन्नद्रव्य भेटणार आहे. म्हणजे आता तुम्ही संयुक्त खतं आणि मिक्स खतामधला डिफरन्स समजून घ्या. हे झालं इकडचं झालं संयुक्त खत आणि हे झालं मिक्स खत. संयुक्त खतामुळे आपल्या पिकाला तीनही प्रकारचे अन्नद्रव्य भेटणार आहे आणि मिक्स खतामुळे आपल्या पिकाला एकच प्रकारचं अन्नद्रव्य भेटणार आहे. हा सगळ्यात मोठा डिफरन्स आहे. म्हणजे ज्यावेळेस तीनही अन्नद्रव्य आपल्या पिकापाशी पडतील तर तीनही दाणे आपल्या पिकापाशी पडतील मिक्स खताचे तर तीन अन्नद्रव्य भेटणार आहे आणि संयुक्त खताचा एक जरी दाणा पडला तर तीनही अन्नद्रव्य भेटणार. हा डिफरन्स आहे संयुक्त खत आणि मिक्स खताचा. आणि सिंगल खते जे आहेत तर ते एका दाण्यामध्ये एकच अन्नद्रव्य असतं आणि पूर्ण बॅगीमध्ये एकच अन्नद्रव्य आपल्याला तिथं पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले खताचे प्रकार आणि त्यांचे फायदे मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगितले. आता नेमकं आपल्या पिकाला कोणतं खत योग्य टायमाला वापरणं गरजेचं आहे. आता जर नत्राचा विचार केला, नत्र म्हणजे नायट्रोजन, नायट्रोजन म्हणजे सगळ्यात जास्त आहे तर ते युरिया या खतामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर नत्र हे अन्नद्रव्य काय करतं शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाच्या जे काही शाकीय वाढ आहे तर ते शाकीय वाढ जास्तीत जास्त होण्यासाठी फक्त मदत करतं, फक्त शाकीय वाढ करतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे स्फुरद ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो तर हे अन्नद्रव्य काय करतं, आपल्या पिकाची शाकीय वाढ तर करतं, त्याच्यासोबतच या समजा कपाशी झाडाला जे काही फळफांद्या वगैरे फुटणार आहेत तर त्या फळफांद्या वाढवण्यासाठी तिथं काम करताना आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच जे काही मुळांचा चांगल्या प्रकारे विकास होण्यासाठी सुद्धा हे अन्नद्रव्य तिथं आपल्याला काम करताना पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच समजा आता एखादं फुलवर्गीय पीक आहे तर जास्तीत जास्त फुलांची संख्या लागण्यासाठी सुद्धा जे स्फुरद किंवा फॉस्फरस आहे तर हे अन्नद्रव्य तिथं काम करताना आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पोटॅशियम किंवा ज्याला आपण पालाश म्हणतो तर नेमकं पालाश हे अन्नद्रव्य काय काम करतं तुम्हाला माहिती का? तर पालाश हे जे अन्नद्रव्य आहे तर फुलाचं रूपांतर लवकरात लवकर फळामध्ये होण्यासाठी काम करतं, फळाची चांगल्या प्रकारे साईज होण्यासाठी काम करतं. त्याच्यासोबतच जे काही फळ आहे तर त्याची टिकवण क्षमता वाढवण्यासाठी पालाश किंवा पोटॅशियम ही जी अन्नद्रव्य आहे तर हे काम करताना पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जे अन्नद्रव्य आहे तर ते एन पी के अशा स्वरूपात असते. म्हणजे आपण जर बारा बत्तीस सोळाचा विचार केला तर बारा टक्के नायट्रोजन, बत्तीस टक्के स्फुरद आणि सोळा टक्के पोटॅशियम. आपण डी ए पीचा जर विचार केला तर अठरा टक्के नत्र आणि शेहेचाळीस टक्के स्फुरद त्याच्यामध्ये असतं आणि शून्य टक्के आपल्याला पालाश पाहायला मिळतं. किंवा पंधरा पंधराचा जर विचार केला तर पंधरा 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 टक्के तीनही अन्नद्रव्य त्या खतामध्ये पाहायला मिळतात. आता तुम्हाला थोडक्यात मी समजून सांगितलं. आता सुरुवातीच्या काळात आपल्या पिकाची वाढ होण्यासाठी स्फुरद आणि ज्याला आपण नत्र म्हणतो तर या अन्नद्रव्याची गरज असते. स्फुरद आणि नत्र हे जे अन्नद्रव्य आहे तर एकतर तुम्हाला वीस वीस झिरो तेरामध्ये पाहायला मिळतील किंवा डी ए पीमध्ये पाहायला मिळतील किंवा बारा बत्तीस सोळा किंवा शेतकरी मित्रांनो चौदा पस्तीस चौदा या खताचा आपण सुरुवातीच्या काळात वापर करू शकतो. डी ए पीचा करू शकतो सुरुवातीच्या काळात किंवा वीस वीसचा करू शकतो किंवा चौदा पस्तीस चौदाचा देखील करू शकतो. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपल्या पिकाला फळधारणा फुलधारणा सुरू होते तर अशा टायमाला आपल्या पिकाला आपण दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा यांसारख्या खताचा सुद्धा पुन्हा वापर करू शकतो.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण आपल्या पिकाला ज्यावेळेस नत्र टाकतो म्हणजे युरिया टाकतो किंवा जे काही नत्रयुक्त खतं आहेत तर नत्र आपल्या पिकाला लागू व्हायला पाच ते सहा दिवस लागतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे एस एस पी राहतं ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो, तर ही अन्नद्रव्य आपल्या पिकाला लागू होण्यासाठी दहा ते पंधरा दिवस लागतात. आणि त्याच्यानंतर जे काही पालाश किंवा पोटॅशियम राहतं तर हे अन्नद्रव्य आपल्या पिकाला लागू होण्यासाठी पंचवीस ते अठ्ठावीस दिवस लागलेले तिथं पाहायला मिळत असतात. तर हे झालं कालावधी आणि खताचे प्रकार आणि त्याच्यानंतर किती दिवसांनी आपल्या पिकाला लागू होतात. आता तुम्ही तुमच्या मनामध्ये कॅल्क्युलेशन करा, आपल्या पिकाला कोणतं खत कोणत्या टायमाला टाकणं गरजेचं आहे, कारण वेगवेगळे पिकं आहेत. आता समजा याला आपण सुरुवातीच्या दहा पंधरा दिवसाच्या आसपास एस एस पी ज्याला आपण स्फुरद म्हणतो किंवा शेतकरी मित्रांनो नत्रयुक्त खतं सुरुवातीच्या काळात टाकावे कापूस पिकाला, आणि त्याच्यानंतर साठ दिवसाच्या नंतर आपण पालाशयुक्त खतं दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये टाकणं तिथं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न पडलाय खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.